राम राम मंडळी. तर आता मकर संक्रांत सण इला गेलं. अहो भाऊ पुरा पतंग बितंगनी तयारी करत होता मस्तपैकी. आणि अंग बी बसेलत मस्त आपला पंटर. आपला दाजी बी पुरा पतंग मग म्हणजे पतंग उडवानी एन्जॉय ली राहीनेल. दाखल पुराशी माळक. आणि अहो भाऊ काय नुसतं ठिगळ बिगळ लाईस नाही, पतंग सवार राहीना नुसतं. त्याला सांगून चला आपल्या दुकानावर तुला नवीन पतंग काढी देऊ, पण ऐकन होता. मग आता आम्ही पिन निघनाव. आता आदिवासी मेळावा व पानखेडाला तटे जायरानो आपी मस्तपैकी देखा निकलता. आणि आठ बी आपला देवत आदिवासी परंपरानुसार आठ देवत त्या पुन्हा आडावडीन चला तट त्या तुम्हाला दाखाडी बिखाडी देव मै सांगू. तर आता जाजो पानखेडाला, बेकार जबरदस्त मजा येणार तट. तर आपी आता 2-3 दिवस लगातार आपी चांगलाच व्हिडिओ टाकत राहू, कारण की आपला आदिवासी परंपरानुसार म्हणजे काय आदिवासी संस्कृतीना कार्यक्रम वगैरे तेच ना व्हिडिओ टाकत राहू आपी. 13, 14, 15 पर्यंत 3 दिवस व तुम्हाला येवान होय ते लागा. पुरा मोठा पटांगण मग कार्यक्रम लिहिला आट मोठी ओपन जागा व बेकार जबरदस्त मजा तर येणारच. आणि तुम्हाला बी आनंद लेवान आहे तर तुम्ही नक्की या. आता आपली मस्त गाडी पार्किंग लाई देजो काठ, परत आठे जाजोक मधी अंगत अंगत फिरजोक, काय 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 वाटा आपल्याला देखना पडेल ना मस्तपैकी. 32वा आदिवासी एकता कार्यक्रम मेळावा. तरी गर्दी अजून ईज राहिनी पब्लिक. आपला आदिवासी भाऊ बनवत सर्व, म्हणजे भाऊ बनच सांगता येईल, सर्व येणारच. बेकार दूर दूर ना इला गेलत त्या. झोपड्या बिपड्या पुरा भारी बंधाडेलत. आठ बी नाची राहणार मस्तपैकी. माना तर बेकार नाचू नाचू जीव घेईल, पण तेवढाच आपटी लिधा मै. आणि आपला एक जोडीदार बी नाही व तो येईल तो मस्त जाऊ आपे अजून. तो पुरा भारी नाच, मग त्यांनी मिळता आपल्याला बी नाचायला जमी जा. बेकार मजा येणार. पुरा दूर दूर ना येलत, गुजरातना, पालघर साईडना, बेकार कंगला कंगला लोका येलत आपला आदिवासी.
मजा तर बेकार येणार. आणि जुनी परंपराना वस्तू बी देखायला भेटणार आपल्याला. आता देखा तुम्ही. आणि आठ बी होत घरटी बिरटी. आता तर घरट्या बुलाई ग्या, चक्क्यात चालाई राहणार नुसतं. पावरी व मासा माराना वत, केकडा माराना बोतडा वत, फडक्या वत, डालका वत, डाळी सुळी बिळी सर्व वत, नागली जुवारी काय त्या सर्व वत आठ. आणि पहिला जमानाना आठ उखळ काय राहतंय ती बी देल आठ उखळ. आणि आठ ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडन्या गाड्या सर्व इला गेलं, अग्निशामकन्या गाड्या वगैरे वगैरे. आठ पुरी मोठी पावरी बंधाडेल. आदिवासी संस्कृतीने निशाणी ती एक पावरी. या भरपूर निशाण्या वत. आणि पुरा मोठा पटांगण मग मंडप बी टांगेल. 10-12 लाख लोकसंख्या आडायला पाहिजे एवढा मोठा मंडप. आणि आठ बिरसा मुंडा एकलव्यने बी मूर्ती व पुरा भारी भारी मूर्त्या बंधाड्या व तट लायेल. आणि आठ नाची बी राहणार बेकार. संध्याकाळला बी जावाना बेकार मजा येणार संध्याकाळला बी. आदिवासी ब्लॉगर इला गेल्यात व्हिडिओ काढानी करता. बेकार परंपरा आपली आई टिकी राहायला पाहिजे. त्याने करता या कार्यक्रम होता, वर्षमा एक टाइम कार्यक्रम हो. आणि खरंच टिकाडायला पाहिजे आपली आदिवासी परंपरा. तुम्हाला काय वाटत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अंग मग दुकानं बिकानं स्टॉल लागेलत. तीर कमान, धनुष्यबाण, कोयता बियता सर्व वत. पुरा पदे पदे नावत. तर आपल्याला बी लेवानात वस्तू, पण आपी येऊ नंतर लेवाला, आपी फक्त देखाला वनला की मग आपी संध्याकाळला येऊ. ती दोन एक दिवस आपी लगातार आठच येणार हो. मग तो कोणती न कोणती तरी वस्तू जी आवडणे ती लेवानी जा आपल्याला, कारण की आपी बी आदिवासी होजो. आणि आठ वारली पेंटिंग काढेल, टाटवर सुपडावर सर्व वारली पेंटिंग काढेल मस्त. पुरा भारी भारी वस्तू बी वत. पुरा आदिवासी पुरा हाय तो गोंडा बिंडा सजाडाला.
पुरा भारी गेट बी बंधाडेल. गेटच मला बेकार आवडेल आटला. गेट एक नंबर बंधाडेल. आणि तुम्हाला बी काय आवडणार ती नक्की कमेंटमध्ये सांगा का, आम्हाला बी कळू दे जाक नेमका तुम्हाला आवड काय अशा त्या. जी आवडणार ती सांगा कमेंट मग, लाजवाना काम नाही कराना. आणि लाईक बी गपागप ठोकी दे जाक. लाईक ठोकायला काही पैसा लागता नाही. आता पिंपळनेर मग जाजोक मस्तपैकी, पिंपळनेर मग थोडाफार फिरी लेजोक. मग परत अजून त्याच जावा ना आपाला. अहो भाऊना मोबाईलना ग्लास टाकाना होता, मग त्यांना मोबाईल बिबाईलना ग्लास टाकाय नका. मग परत निघजोक आम्ही तयास पानखेडावर लागा घर. बेकार गर्दी होई जाईल आता, थोडी अजून गर्दी वाढी गई. 14 तारीख सकासला पिंपळनेर मै ल्यारी निघणार. सकासला निघा का दुपारला निघा, पण निघणार, तेव्हा अजून जास्त मजा येणार. देखा दिसत नाही तंगपर्यंत मंडपच मंडप टाकेल. एवढा फिरायला 3-4 दिवस लाग जातील डायरेक्ट, एवढी तुफान मोठी जागा मग टाकेल. ताजोक मग आता घर आम्ही. आणि तुम्हाला ब्लॉग काय काय वाटणार कमेंट नक्की सांगजाक. लाईक करजाक, शेअर करजाक आणि सबस्क्राईब नक्की करजाक. आणि ती बाजूने घंटी होई ती बी दाबी देजाक बेल आयकननी, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉगच्या लगेच नोटिफिकेशन येत राहतील. आता आम्ही इलागाव घर. आम्हाला भूक बी लागेल, जेवण बिवण करू. मग परत आपली रोजनी ड्युटी दुकानवरती, दुकानवर ड्युटी लागणार आपली. पण मग बी 3 दिवस सुट्ट्या टाकी, 3 दिवस सुट्ट्या टाकणार हो आता दुकानवर. भेटू मग आपल्या ब्लॉग मग. Bye bye.